हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं evening to night routine share करणार आहे. तर संध्याकाळचा आता चालू आहे चहा आणि वॅकेशनवरून आल्यानंतर वॅकेशनचे व्हिडिओ झालेत, त्यानंतर काही दिवसातच व्हिडिओमध्ये गॅप पडला आणि त्याचं कारणही मी तुम्हाला आता पुढे सांगते. सगळ्यात पहिले चहा ठेवून देते, झाडून घेते. आणि गॅप का पडला तर काही दिवसांपूर्वीच माझा जी दोन बोटं आहेत ती भाजली होती. तुपाची वाटी गरम गरम मी या दोन बोटांनी घेतली आणि खूप भाजलं होतं, त्यामुळे कामही काही दिवस करता आले नाही आणि म्हणूनच मग व्हिडिओ शूट केले नाही. पण आता बऱ्यापैकी ते ठीक झालेलं आहे. तर आज झालं असं की दहावी आणि बारावीची एक्झाम चालू असल्यामुळे रियांशची ऑनलाईन स्कूल असते आणि ऑनलाईन स्कूल म्हटलं की घरभर पसारा आणि आपलाही खूप सारा वेळ जातो. नाहीतर मुलं शाळेत गेली की आपण निवांत आपली कामं करून आपल्याला भरपूर वेळ मिळतो. पण आता असं होतं की त्याच्याकडेही लक्ष द्यावं लागतं आणि कामंही आवरावी लागते. आणि आज माझी झोप मला काही आवरेना. त्याची जी शाळा असते ती तशी अडीच वाजेपर्यंत तो येतो, पण घरी असला की त्याचं जेवणही होत नाही अडीच वाजेपर्यंत, कारण तो मध्ये जेवतच नाही, काहीतरी खाणं चालू असतं. आणि जो घरभर पसारा झालेला असतो तो त्याचा क्लास झाल्यानंतर उचलावा लागतो. तर तीन वाजेपर्यंत, सव्वा तीन वाजेपर्यंत मला माझी किचनचीच कामं पुरतात ज्या दिवशी त्याचं ऑनलाईन स्कूल असतं. तर आजही तसंच झालं. त्यानंतर काही मधला वेळ गेला आणि मला इतकी झोप आलेली की जस्ट ट्युशनला सोडलं त्याला आणि त्यानंतर मी झोपले. मस्त उन्हाळ्यात तशीही खूप छान झोप येते. सगळे पडदे लावा, अंधार करा, मस्त फॅन लावा आणि पांघरून घेऊन झोपायला मला तरी आवडतं. कोणाकोणाला असं झोपायला आवडतं मला नक्की सांगा. तर चहा करून झालेला आहे, सगळा पसाराही उचलून झालेला आहे. खूप सारा पसारा होता हॉलमध्ये, टॅब एका साईडला, बुक्सचा तर डायनिंगवर पूर्ण पसारा असतो. तर तो सगळं आवरलं आणि खूप छान गार हवा होती. I don't know मुंबईत पडला पाऊस की कुठेतरी पाऊस पडला आहे, त्यामुळे जरा गार वातावरण वाटत होतं. तसं बाल्कनीत आता यावेळी बसायची इच्छा होत नाही, कारण थोडंसं ह्युमिड वातावरण होतं काही दिवसांपूर्वी आणि ऊन असल्यामुळे गरम गरम वाटत होतं. त्यामुळे जी सवय होती बाल्कनीत चहा प्यायची ती तुटलेली, पण आता थोडंसं गार होतं त्यामुळे बाल्कनीत मजा येत होती. तर मधला वेळ हा कसा जातो मलाच माझं कळत नाही. सगळा वेळ कामं करण्यामध्ये गेला. तोपर्यंत रियांशला आणायचीही वेळ झाली, पण आणायच्या आधी मी कोथिंबीर धुवून ठेवते आहे आणि जे हाताला लागलेलं होतं त्यामुळे काय होतं की कामं करायला इतका उशीर होत होता बरेच दिवस, तर बरेच दिवस नाही ॲक्च्युली दोन ते तीन दिवस मला अश्विननी कणिक वगैरे मळून दिली, भांडी पण घासायला खूप प्रॉब्लेम होत होता, तर अशी दोघांनी मिळून आम्ही कामं केली. तर आत्ता बऱ्यापैकी ते ठीक झालेलं आहे. पण खरंच खूप म्हणजे जेव्हा लागलं तेव्हा खूप भयंकर त्रास झालेला. त्यानंतर तर दोन ते तीन दिवस मी व्हिडिओच शूट केला नाही. तर आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहे आणि मला छानपैकी ना अजून टी शर्ट्स घ्यायचे आहे, कारण बाकी आता जे काही कपडे असतात वन पीस वगैरे मी काहीही घालणार नाही आहे. मला टी शर्ट आणि लोअर यामध्ये खूप कम्फर्टेबल वाटते आणि उन्हाळाभर मी तेच वापरणार आहे. टी शर्ट्सही मला दिवसाच्या दोन किंवा तीन टी शर्ट्स लागतात. एक दिवसभराची संध्याकाळी चेंज करते आणि रात्रीही वाटलं झोपताना वेगळी घालावी तर मग मी वेगळी टी शर्ट चेंज करते. तर मला टी शर्ट घ्यायचा आहे, तीन ते चार मी टी शर्ट घेणार, त्यानंतर घेतला तर तुमच्याशी शेअर करेलच. तर छानपैकी तयार झाली आहे. चेहऱ्याला मी रोज नॉर्मल जेव्हा तयार होते तेव्हा कोणतं क्रीम लावते हे मी तुमच्याशी लगेचच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. अगदी नॉर्मल क्रीम आहे, मॉइश्चरायझर नंतर जे आपण लावतो. पण तरी बऱ्याच जणांच्या आता नवीन नवीन कमेंट्स येतात, नवीन नवीन प्रश्न विचारले जातात. तर आपण एक प्रश्न उत्तरांचाही राऊंड नक्की घेऊ. त्यासाठी मी कम्युनिटीला एक पोस्ट टाकेल, तर तिथे तुम्ही तुमचे नक्की प्रश्न विचारा. तर तयार झाले आहे आणि केसांना सिरम लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. जरी तुम्ही काही ट्रीटमेंट केली नसेल तरी सिरम लावाच, त्यामुळे काय होतं की केस शायनी दिसतात आणि छान राहतात केस. तर संध्याकाळचा दिवा वगैरे लावून घेतला, दिवाची पूजा केली, थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवते आणि धूप अगरबत्ती दाखवून आता मग मी थोडा वेळ थांबून रियांशला घ्यायला जाणार आहे. संध्याकाळी रियांशला ट्युशनहून आल्यानंतर सोसायटीत बरेच जण आपल्या लहान मुलांना घेऊन गार्डनमध्ये आलेले असतात, तर काही मैत्रिणी असतात त्यांच्यासोबत गप्पा मारते किंवा मग इव्हिनिंग वॉक होऊन जातो. तर त्यानंतर आता मी घरी येऊन सांबारवडी बनवणार आहे. ॲक्च्युली त्याच्याचसाठी मी कोथिंबीर धुवून गेले होते आणि प्रत्येक हिवाळ्यात मी सांबारवडी बनवत असते, जी विदर्भ स्टाईल आहे त्याला तुम्ही कोथिंबीर वडीही म्हणू शकता, कारण पूर्ण कोथिंबीर असते त्यात मेन महत्त्वाचा. आणि रियांश इथे का लुडबुड करतोय हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. तर प्रत्येक हिवाळ्यात मी सांबारवडी बनवत असते आणि त्याची रेसिपीही माझ्या चॅनलवर मी शेअर केलेली आहे. पण यावेळी अश्विन कितीतरी दिवसापासून मला म्हणत होते की तू सांबारवडी बनवलेली नाही आहे, माझी डिमांड तू पूर्ण केलेली नाही आहे. तर फायनली म्हटलं की चला आता हिवाळा तर संपत आलेलाच आहे, उन्हाळा लागलेला आहे, तर त्याआधी आपण सांबारवडी बनवायलाच पाहिजे, नाहीतर मला पुढचा हिवाळा येईपर्यंत ही गोष्ट ऐकावी लागेल की तू माझी एक डिमांड पूर्ण केलेली नाही. तर सांबारवडीसाठी जास्त कोथिंबीर लागतो. त्यानंतर अगदीच सिम्पल रेसिपी आहे. आणि हे बघा, हे याला बनवायचं होतं, जो आईस क्यूब आहे ते त्यांनी मिक्सरच्या ह्याच्यात मला क्रश करून मागितले आणि त्याचा बर्फाचा गोळा बनवला. तर हे त्याला करायचं होतं आणि दुपारपासनं तो त्याच्या मागे लागलेला. शेवटी मी करून देणार नाही म्हटल्यानंतर त्याचं तो स्वतः काम करायला लागला. आणि अशा प्रकारे जे माझ्याकडे रोज सिरप होतं ते त्यांनी त्या बर्फाच्या गोळ्यावर टाकलं आणि तो मस्त एन्जॉय करतोय. तर ते त्याचं काही ना काही चालत असतं. त्याला जी गोष्ट पाहिजे जर आपण नाही दिलीत तर तो स्वतःचं स्वतः करून घेईल <laughs> याची मात्र मला खात्री आहे आता. तर कोथिंबीर वडीसाठी मी काय केलं म्हणजे सांबार वडीसाठी पहिले मैदा आणि त्यात थोडंसं ना राईस फ्लोअर टाकायचं, म्हणजे कुरकुरीत बनतं जे कवर असतं ते. त्यानंतर कढईत तेल घातलं, त्यात कांदा गरम केला म्हणजेच कांदा घातला, तो थोडासा ब्राऊन झाल्यानंतर जे शेंगदाणे होते, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे नाही, ते थोडेसे क्रश करून घ्यायचे मिक्सरमध्ये. त्यानंतर ते छानपैकी भाजून घ्यायचे, त्यात खोबऱ्याचा किस टाकायचा. त्यानंतर मसाल्यांमध्ये हळद, तिखट, गरम मसाला आणि जिरा पावडर टाकायचं. त्यानंतर थोडीशी साखर आणि लिंबू घालायचं, छान मस्त खट्टा मिठा टेस्ट येतो. आणि त्यानंतर जी कोथिंबीर आपण चिरून घेतली आहे ती टाकायची. त्यानंतर मीठ टाकायचं आणि तेच टेस्ट करण्यासाठी मी अश्विनला बोलावलं होतं. तर छान झाला आहे मसाला. तो थंड करण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून घेतला. तोपर्यंत रियांशनी त्याचा बर्फाचा गोळा बनवला आणि खाल्लाही. तर आता सांबारवडी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. तर सारण थंड झालं की अशी काय म्हणतात त्याला, जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आणि अशा प्रकारे ती फोल्ड करून घ्यायची. मस्त अशी सांबारवडी बनते. आणि जे तांदळाचं पीठ आपण टाकतो त्यामुळे कुरकुरीतपणा येतो. नुसतंच मैदा घातला तर ती नरम पडू शकते. तर तुम्ही बघू शकता आमच्या सगळ्यांना सांबारवडी आवडते. अश्विनला तर खूप आवडते. म्हणजे विदर्भातली कुठली डिश त्यांना आवडत असेल तर ती म्हणजे सांबारवडी. तर बाकीच्या रेडी आहेत. मी माझ्या मैत्रिणींकडेही घेऊन जाणार आहे.
पर उसमें ना दो मोड रहते हैं.
कसं झालं?
एक आजकल ए एम टी वाला मोड भी आता है, मतलब मैनुअल भी तुम डाल सकते हो उसमें गियर.
कसं झालं? कशी झाली आहे? ही बस.
वो कैसा होता है, एक नंबर.
सुनो कैसे बनी?
उसमें बाइक जैसा होता है.
मेरा चार नंबर.
बाइक में कैसा नीचे एक, ऊपर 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 करके जाओ, वैसे धीरे धीरे एक एक दो तीन.
ऐसा किया ना, अगली बार से नहीं दूंगी तेरे को. चार नंबर दिए ना, ठीक है. इसने उसकी पूरी खा ली, जितनी उसको दी थी उतनी पूरी खा ली उसने.
उसने खाया, भाजी दे दी.
मी माझ्या मैत्रिणीकडे सांबारवडी नेऊन दिली. तोपर्यंत या दोघांनी एन्जॉय केली. आणि रियांशला काय असतं त्याचं, त्याला कवर खायला खूप आवडतं. कवर म्हणजे सांबारवडीचा जो आउटर कवर असतं ते. आणि मसाला त्यांनी अश्विनला देऊन दिला. बऱ्यापैकी मसाला त्यांनी अश्विनला दिला आणि फक्त वरचं वरचं कवर खाल्लं असेल. I don't know, आता मी नव्हते तर मला माहिती पण नाही आहे. आणि मी जेव्हा खाते ते तेव्हाही त्याला माझं जे सांबारवडीचं वरचं कवर होतं ते पाहिजे होतं आणि त्याचसाठी तो बसलेला. खूप मस्त झाली होती, त्याची रेसिपी चॅनलवर आहे. मे बी ती हिंदीत असू शकते, कारण माझ्या रेसिपीजच्या व्हिडिओ जे होते ते मोस्टली हिंदीत असतील. तर एकदा नक्की चेक करा किंवा मग मी आता जी शॉर्टकटमध्ये रेसिपी सांगितली त्यावरूनही तुम्ही करू शकता. तर मी सांबारवडी एन्जॉय केली. त्यानंतर रात्रीचा जो टाईम असतो तो असतो रियांशच्या अभ्यासाचा टाईम. तर जे काही दिवसभरात स्कूलमध्ये लर्न केलेलं किंवा मग ट्युशनमध्ये लर्न केलेलं त्याची सगळी रिव्हिजन आता मी रात्रीच्या वेळी घेते, कारण तेव्हाच्या तेव्हा त्याचा स्टडी झालेला घेतला म्हणजे जे स्कूलमध्येही झालं किंवा मग जे ट्युशनमध्येही झालं तर तेच मी जर घेतलं तर त्याला लवकर लक्षात राहतं. आणि आता एक्झाम येणार आहे त्यामुळे अभ्यास तर मस्ट आहेच. एक्झाम झाली की मग थोडासा वेगळा वेळ मिळेल आणि बरेचसे माझ्या डोक्यात प्लान्स आहे तुमच्याशी शेअर करायचे, तेही मी होप सो लवकरात लवकर शेअर करेल. तर आता घेणार आहे रियांशचा अभ्यास. आणि असा असतो एका आईचा, एका घरातल्या स्त्रीचा पूर्ण दिवस. कामं काही थांबत नाही आणि आपल्याला स्वतःसाठी काही वेळ मिळत नाही, पण तो काढावा लागतो. जर इच्छा असेल तर सगळ्या गोष्टींसाठी वेळ मिळतो असंच मी म्हणेल शेवटी, कारण मीही मला जे आवडते गोष्ट त्यासाठी वेळ काढत असते आणि ती तुमच्याशीही शेअर करत असते. तर आता मी घेते रियांशचा थोडा वेळ अभ्यास आणि व्हिडिओलाही इथेच थांबवते. असं होतं आजचं सिम्पल इव्हिनिंग रुटीन. आवडलं असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.